नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता वसुंधरा विक्रमला सांगत असते की अरे तुझी राखी सुटत चालली, मी तुला घट्ट बांधून देते. तेवढ्याच तिथे नंदिनीची एंट्री होते आणि नंदिनी म्हणते की किती दिवस बाबांना अशा राखीच्या बंधनात अडकून ठेवणार आहात, आता वेळ आली आहे तुमचा खरा चेहरा सगळ्यांसमोर दाखवण्याची. त्यावर वसुंधरा आता म्हणते की अगं तुला नक्की काय बोलायचंय, तू तर माझ्या मागेच लागली आहेस. तर आता नंदिनी म्हणते की तुम्ही जो माझ्यावर आरोप केला ना तोच मला सिद्ध करायचा आहे. तर वसू आत्या म्हणते की तो ऑलरेडी सिद्ध झालाय, तुझ्याकडे माझ्या विरोधात कसलाही पुरावा नाहीये. नंदिनी म्हणते की त्या दिवशी तुमच्याकडे पुरावा नव्हता, पण आज मी पुरावा घेऊन आले आहे. त्यानंतर नंदिनी आता सँडीला आवाज देते आणि नंतर सँडी आता घरात येतो आणि सगळ्यांना येऊन सत्य सांगणार असतो. त्या ठिकाणी सँडीला बघून वसुंधरा आत्या खूप घाबरते. याचाच अर्थ वसुंधरा आत्या सँडीला ओळखते आणि वसुंधरा आत्याला सगळं काही माहित आहे. त्यामुळे मित्रांनो, वसुंधरा आत्याचं सगळं सत्य जे आहे ते कसं सगळ्यांसमोर येणार आता हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.